आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲज्युलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, संगमनेर. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील डोळासणे येथील वीज वितरण कंपनीच्या चालू असलेल्या रोहित्रातून अज्ञात चोरट्यांनी दीडशे लिटर ऑइल चोरून नेलंय. त्यामुळं आता चोरट्यांनी रोहित्र टार्गेट केल्याचं पाहायला मिळतंय. डोळासणे गावच्या रोडलगत वीज वितरण कंपनीचं रोहित्र आहे. पहाटे अज्ञात चोरट्यांनी आपला जीव धोक्यात घालून सुरू असलेल्या रोहित्राच्या खालील बाजूचे नट खोलले आणि दीडशे लिटर ऑइल चोरून नेलंय. या संदर्भात माहिती समजताच वरिष्ठ तंत्रज्ञ सतीश धादवड यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी रोहित्राची पाहणी केली असता त्यामध्ये ऑइल नव्हतं. त्यामुळं ऑइल चोरून नेल्याचं त्यांच्या लक्षात आलं. या प्रकरणी घारगाव वीज वितरण कंपनीच्या कक्ष दोन मधील वरिष्ठ तंत्रज्ञ सतीश धादवड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून घारगाव पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. या घटनेचा पुढील तपास police head constable Ganesh Londhe हे करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.